नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतंय, नैनाने एका ब्रँडसाठी फोटोशूट केलेला आहे. तिने ती ऑफर ॲक्सेप्ट केलेली आहे. चांदेकरांच्या विरोधात जाऊन नैनाने श्रीनाथ ज्वेलर्स यांच्यासोबत हात मिळवणी केलेला आहे. गौरव यांच्यासोबत हात मिळवणी करून तिने चांदेकरांना फसवलेलं आहे. तर श्रीनाथ ज्वेलर्सचा गौरव तिथे येतो आणि तिला म्हणतो की तुम्ही आज खूप गॉर्जस दिसत आहात, तुमच्यासारखी जर मॉडेल आमच्या ब्रँडसाठी काम करणार असेल तर त्याच्याहून आमचं भाग्य मोठं नसणार आहे, असं तो तिचं कौतुक करत असतो. तिला म्हणतो की तुम्ही खरंच खूप एलिगंट हुशार आहात आणि अशाच मॉडेलच्या शोधात आम्ही होतो आणि स्पेशली म्हणजे तुम्ही आमचे प्रतिस्पर्धी चांदेकर यांच्या फॅमिलीतीलच असूनसुद्धा आमच्यासोबत आज फोटोशूट करत आहात, असं म्हणून तिचं कौतुक करून तिच्या हातामध्ये आठ लाखाचा चेक देतो आणि पैशांचा चेक पाहून नैना आता खूपच भारावून गेलेली आहे. नैना खूप आनंदी होते आणि म्हणते आता यातून मी शॉपिंग करणार, साड्या वगैरे माझं जे काय आहे ते.